आज तुम्ही अ, उमेदवारी अर्ज दाखल केला, नेमकं कोणत्या पक्षाकडनं केला, काय सांगणार?
अं, विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती, एका विठ्ठलाची खूप पूजा केली. अं, विठ्ठलाला बावीस बावीस वर्ष काम केलं, जनतेचं काम केलं, विठ्ठलाच्या सभेंना गेलो, विठ्ठलाच्या अं, दर्शनाला गेलो, विठ्ठलाच्या सभेंना अं, खर्च केला लागल तितका, जा जा जाऊन येऊन कार्यकर्त्यांना पिंगवलं, घरच्यांचे अं, घरच्यांना मनस्ताप झाला. परत सगळ्या ठिकाणी तुम्ही म्हणशान खर्चच खर्च करून करून आमचे बँक बॅलन्स संपवले. त्या विठ्ठलाने अ, मदतीचा प्रयत्न केला, पण ते स्थानिक एक आ, विठ्ठलाचे जे दूत म्हणतात ना, ते स्वतःला त्या दूतांनी आमचा घात केला. त्यामुळे शेवटी मला नाईलाजाने अ, अजितदादा पवार यांचं घड्याळाची निशाणी मला घ्यावा लागली आणि मी या निशाणीवर अ, भरघोस मताने निवडून येणार आणि त्याच पद्धतीने अ, इमानाने इतबाराने ह्या पक्षात काम करेन आणि मोठा होऊन दाखवेन. आणि ज्यांनी कोणी असे अ, अ, काटे टाकण्याचा प्रयत्न केला त्यांना मी राजकीय भाषेतच उत्तर देईन असंही म्हणतो. धन्यवाद.